श्री स्वामी समर्थ. पितर पंधरवाड्याला सुरुवात झाली आहे. अतिशय महत्त्वाचा हा काळ असतो तो म्हणजे पितर पंधरवाडा. पण अनेकांना वाटतो की हा काळ अशुभ आहे, पण हे चुकीचं आहे. आपले जे पितर आहेत ते पृथ्वीवर पंधरा दिवस वास्तव्याला येत असतात. मग त्यांची जी तिथी आहे तिथी आहे त्या तिथीला तुम्हाला श्राद्ध तिथी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि या पितर पंधरवाड्यामध्ये दान, धर्म, तर्पणविधी केला तर आपले पितर खुश होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पितरांचा जर आपल्यावर अखंड वरदहस्त असेल तर त्या मनुष्याला आयुष्यात कशाचीही कमतरता राहत नाही. मग तुमच्या पूर्वजांची जी तिथी असेल त्या तिथीला तुम्हाला श्राद्धविधी करायचा आहे. आता श्राद्ध तिथी करायचा आहे तर जेवू घालण्याची वेळ कोणती? तर अनेक लोक काय करतात, बाराच्या आधी श्राद्धविधी करतात, म्हणजेच पितरांचं पान टाकतात. पण हे चुकीचं आहे. त्यांना जेवू घालण्याची वेळ आहे दुपारी साडेबारा नंतर तीन वाजेपर्यंत तुम्ही त्यांना जेवू घालू शकता. कारण जे पितृ आहेत हे पृथ्वीवर बाराच्या नंतर येत असतात. त्यामुळे आपण जो श्राद्धविधी करतो तो बाराच्या नंतर करायचा आहे. त्यांना तुम्ही जे ताट वाढणार आहात, पान वाढणार आहात ते बारानंतर वाढायचं आहे. ते ताट तुम्ही कावळ्याला खाऊ खाऊ घालू शकता किंवा गाईला देऊ शकता. तर या प्रकारे तुम्हाला बारानंतरच श्राद्धविधी करायचा आहे, पितरांचं पान टाकायचं आहे. श्री स्वामी समर्थ.